दाखव ना मला पण.
चला, आज आमच्या
आज आमचे ग्रुप मधल्या मेंबरचा बर्थडे आहे.
बर्थडे आहे.
आमच्या एक बंदरला गाडी घ्यायची आहे, आम्ही गाडी बघायला लागलोय. तो बघा एक बसलाय नाराज झालाय. फोन आलेला आयटमचा, आयटम काय आयटम जरा तयारी चालू आहे.
रोहित मास्टर आमचा. आणि सर्व तयारी चालू आहे आमची आता. सबस्क्रायबर फॅमिली आमचे सबस्क्रायबर पूर्ण करा. 400च बाकी आहेत 2 केला.
त्यांची जरा कुजबुज चालली ते बघू शकता.
पटापट एक महिन्यात 2000 आमचे होते.
ए देवा, उन्हाळ्यानो पावसाळा र देवा बनव.
हे आपले सबस्क्रायबर आता वाढत आहेत.
वाढवा 400 फक्त बाहेर घ्यायला आहे, 400 400 बाकी,
400, 2000ला 400 पाहिजे फक्त.
2K व्हायला फक्त 400 बाकी आहेत. 400
युट्यूबला लाईव्ह येतो पण कसे माहितीये का, माणसं जो आपले जोडत नाही जरा.
पडून घेतात मी त्याला यो बघ.
आता एक मेंबरचा बर्थडे आहे.
Happy birthday.
Happy
अबे साले, बंदरांच्या बाबाने टॉनिक दिला का याला? अख्खा हॅपी बर्थडे अंग फिरते तो.
<laughs>
सांगितलं आज बर्थडे
रे नाम.
होय, शिवीगाल नाही, शिवीगाल नाही. हा आमचा टी शर्ट छापलेला आता घालून फिरतोय हा. आणि जेव्हा ऑर्डर ऑर्डर होईल तो काय
दाखव जरा
आता जर परत मारला ना तर बंदरांच्या बापाला जाऊन नावच सांगेन तुझ्या मी आता.
हिल.
हो चल आमचे
आम्ही चाललो.
सांगाय गेलो तर भांडा इथं.
होय, कडे चालली. चला,
ही भूषणाची भाजी कर जरा.
मीटिंग चालू आहे.
मला वाटतं बंदरांच्या बाबाने पोरी शोधून दिली म्हणून विचार करायला लागले आणि बघू अंगत काही का शोधायचं.
बर्थडे बॉय घरी आहे ना
हा घरी आहे, तयारी करायला लागलाय जरा आता बघा.
आमच्या.
हे दोन भाऊ आहेत, दोन्ही बी तबाही आहे.
ते त्यांना काहीतरी मॅटर झाले.
डिसिजन झालंय मॅटर.
आता जर आमचं पोरी भेटली ना तर बंदरांच्या बाबाला बघू आपण दोघू अंगत.
चिकन आणायचं का मटन आणायचं?
चिकन आणायचं का मटन आणायचं ते बघतात.
खालच्या खायचा का वरच्या खायचा? त्याला फोन आलाय आता बाहेरून.
<laughs> हाडा खायची का वर्षा खायची?
भाऊजा
उडी बाबा चिकन, उडी बाबा.
मेकॅनिकल आलाय, आम्ही बोलवलंय मेकॅनिकलला. बोलवले फोन आलेला आहे आपल्याला, बोलवले त्याला.
चला, हा मित्राला परत फोन आलेला आहे आणि आता आम्ही जाणार आहेत आमच्या मित्राच्या बंगल्यावर.
नवीन टाकतो गाडीला.
काय,
पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे.
पार्टी पार्टी द्यायची.
चला आता आम्ही बर्थडे करायला जाणार आहेत. आणि मी झालेला आहे तयार हिरो आता ब्रो.
होय, चावी गाडी दे ना. हो, गाडी चावी
होय, चला आता टाइम झालेला आहे, आमची तयारी झालेली आहे तिकडे जायची.
टाइम 7:35 झालेले आहे, 7:35 तुम्ही बघू शकता.
स्मिथचा बर्थडे आहे, स्मिथ ताशा प्रेमीचा बर्थडे आहे.
जरा
ताशा प्रेमी. ए केक नाव काय टाकले? अरे बाबा नव्हतं, ताशा प्रेमी नाव टाकायला पाहिजे होतं.
आपल्यावर काय टाकील नाव?
आपल्यावर काय टाकील आमच्यावर.
हा बरोबर आहे.
हा.
हे पीठ गेले का?
आपल्या अनिकेत आलो तुझी गाडी घेऊन पेट्रोल ऑटो जायचं दुकान
पीठ गेले का पीठ? बघ पहिला, बघ बघ.
इची मायला तर मी आणि एवढं का काय प्रेमातून चालले, मायल्याला गाडी पाहिजे.
ते कानाला
सावकाश जा.
ही आमची आयाभुजा.
आणि पाणी पण खूप लागलेलं आहे मित्रांनो. आमचे सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आता, 600 झालेले आहेत, 1600.
हे बघ आता पिकअप
काय मत आहे तुमचं?
माझं मत आहे
400 400 400.
10 के पूर्ण आता, 10 केलाच आता, 10 केलाच पूर्ण.
400 2 दिवसात कंप्लीट होतील.
ए आता 10 केलाच पूर्ण करायचे.
हो 10 के नाही नाही 5 5 5 के 5 के.
एक रातात.
5K.
हो 5 के.
चला सबस्क्रायबर फॅमिली, सबस्क्रायबर फॅमिली आमचे पूर्ण करा 5K. Support मी चॅनल आमचे पूर्ण करा.
हा
बोलता नाही जास्त पर्यंत बोलतो. चला मग भेटूया आता केक कापण्या इकडे.
माझ्या डोळ्यावर खूप येत आहे.
<laughs> आमचे मंडळाचे अध्यक्ष छत्री
छोट्या छत्री
हे बघा
छत्री किती मोठी घेऊन बसले आहेत.
ए बघ ए ब्लॉगर ब्लॉगर हे बघ हे बघ. अरे छत्रीवर किती येत चालू आहे.
ही आमची गँग आलेली आहे, सर्व जमा झालेले आहे तिकडे.
मी आमदारसाठी छत्री पकडतो.
आमदारांनी
गौरव
हे बघा छत्री, छत्री लहान आहे पण विचार मोठे झालेले
छत्री लहान पण विचार महान.
हो काय चार माणसं इज्जत घालवीत आई बघा ती चार माणसं इज्जत घालविणारी.
आहेत. पण मोठी
निघालो.
एकी छत्री 1 2 3 4 5 6 जण.
दुबई मागले. हे बघ औ
दुबईन का श्रीलंकेन?
काय
ये पूरा भविष्य बदल सकता है.
चोर चोर होय थांब. अरे
छत्री दाखव, छत्री दाखव.
अरे बाबा उन्हाळ्यात दुष्काळी पावसाळा लागलाय ना, तुम्ही छत्री तोडली माई.
अरे होय आता मम्मी पिसकल याला.
लाचा पाऊस आहे.
अरे होय उन्हाळ्यानं पावसाला हाय भाई, पाणी पडल. तुम्ही तोडली छत्री.
होय ऑटो डोला निघलाय.
बिचारी छत्री तोडलेली आहे. अशी चावरटगिरी चालू करू नका, त्याला मम्मी घरी. होय ती तोडती का काय?
आखडी तर घडलय, छत्री तर तोडलय.
ती छत्री तोडली.
याची मायला तर आयटमच्या बहिणीची छत्री होती, आता तिला काय सांगू मी? सेवा.
गजब हो गया, तालाब में पानी आ गया लगता है.
नी ओ याल ओ याल.
ए, मेरा गाछा भी खुल गया. हे प्रभु, ये क्या हुआ? तालाब में पानी आ गया, मेरा गाछा भी खुल गया. बिचाऱ्याची छत्री तोडलेली आहे, हाफ डोलवाल्याची छत्री तोडलेली आहे. तुला नवीन पाहिजेत का?
एक ऑर्डर येऊन तुला नवीन घेऊन दे.
परी हूँ मैं, है, परी हूँ मैं.
ओ हो हो हो, ती तोडली. ओय, हे थांब ना, थांब ना बाई. Happy birthday. ताशा प्रेमीचा बर्थडे आज. आजी चोईन बघ, चोईन बघ,
बाबा टिल्लू के गले में सोने की चैन बाबा.
चोईन बघ, चोईन बघ. आयला सोनी काय ओ आका सेटेल होय, आका सेटेल विकली तो. <laughs> ओ कला होय होय. <laughs> ही तार बशान जरा होय खरं. बर्थडे बॉयला त्याची पण छत्री तोडलेली आहे. हे बघा आमचं, ए सबस्क्रायबर दाखव. अरे बाबा, इंस्टाला नाही.
इंस्टाला नाही, युट्यूब खोल.
काय रे तू असा करतोय? आमचे सबस्क्रायबर पूर्ण करा भावांनो. सर्वांना युट्यूब फॅमिलींना विनंती आहे की तुम्ही आमचे चॅनल पुढे सरकवावे.
हो फेल निघला फोन होय. 17 Pro Max कलर जा लागला. हे बघ,
अरे यार कुठे दिखतंय? हे बघा, 1600 झालेले आहेत आई जीवदानी म्यूजिकल कांदरवन ग्रुपचे.
630 झालेले आहेत.
आणि एवढे व्हिडिओ आहेत, व्ह्यूज वाढवा आमचे व्हिडिओचे. आता आम्ही आमचा ब्लॉग येईल आता एक दुसरा. सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर.
कसं छेट लागे केक कटिंग.
कट झाला, कट रे.
अरे ब्लॉग मध्ये आम्हाला घे.
अरे आला ना.
हो ब्लॉग
मोठा बंगला यो.
थांब थांब तिला लागला.
चौथा मला आहे.
आता आम्ही आलेलो आहेत बर्थडे बॉयच्या घरात. काय झालं?
बाण आणले ना आपण.
बाण आणले.
बाण आणले.
चालेल.
बस. हे जरा मगारी घे, जरा मगारी घे. हा बस बस.
अरे मग लांब अरे मग लांब.
दाखव कसं तेवढे दाखव. अरे गाणी लावा.
तो राजू सुरार
होय गाणी लावतो ना हो.
राजू सुरार
आता बघा चोराच्या उलट्या बोंबा. बड्डे कोणचा आहे ना माफी कोणता. अरे त्याचा बड्डे आहे, त्याला तलाचा नाही मिळत त्याने ते पिठेन. काय रे तुम्ही.
सरकवते सरकवते होय.
आई.
त्याला घे ते बाहेर. त्याला घे.
उरी बाबा.
होते. अरे पडील पडील पडील. होय त्याच्या ते साईडला जातील. कपडा बदला झाला म्हणा. लाड्या वहान का त्यावरून पाय सरकतन. हो गाणं लाव ना.
बर्थडे माया होता, बर्थडे माया होता.
आई
बार बार दिल ये.
सांभाळ, घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग.
पडला काय? ओ माना दे राण माना दिला नी. आता बसले आम्ही पार्टीला. काय?